अमित करंडक कॅरम स्पर्धेचे बक्षीस वितरण माजी सभापती बापूराव राठोड यांच्या हस्ते संपन्न. अमित करंडक कॅरम स्पर्धेचे आयोजन निडेबनचे उपसरपंच फैयाज अत्तार यांच्या संकल्पनेतून आयोजित करण्यात आले होते. या स्पर्धेत दिनांक 26 ऑगस्ट ते 30 ऑगस्ट या कालावधीमध्ये ठेवण्यात आल्या होत्या. या खेळात अनेक स्पर्धकांनी सहभाग नोंदवला होता. दिनांक 30 ऑगस्ट रोजी स्पर्धेचा अंतिम सामना उपसरपंच फैयाज अत्तार संपर्क कार्यालय निडेबन येथे ठेवण्यात आले होते. अंतिम सामन्यात प्रथम क्रमांक पटकावणारे पाशा पटेल व अमान शेख, तर द्वितीय क्रमांक पटकावणारे निजामुद्दीन शेख व इम्रान शेख यांनी पटकावला. या स्पर्धकांना बक्षीस वितरण करण्यासाठी ज्यांच्या सौजन्याने बक्षीस ठेवण्यात आले होते ते जिल्हा परिषदचे माजी सभापती बापूराव राठोड यांच्या हस्ते ठेवण्यात आले होते. या स्पर्धेतील प्रथम पारितोषिक पटकावणारे पाशा पटेल व अमन शेख यांना सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र व रोख रक्कम 21,000 रुपये देऊन सन्मानित करण्यात आले. तर द्वितीय पारितोषिक पटकावणारे निजामुद्दीन शेख व इम्रान शेख यांना सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र व रोख रक्कम 15,000 रुपये देऊन सभापती बापूराव राठोड यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. यावेळी संजय राठोड, मनसे जिल्हाध्यक्ष अत्तार फयाज, उपसरपंच निडेबन रणजित पाटील, ग्रामपंचायत सदस्य अत्तार शफी, उद्योजक बीजी बिरादार, ग्रामसेवक निडेबन मनोज बेल्लाळे, कृषी सहाय्यक शिंदे दशरथ, पटेल अब्दुल, अत्तार इलियास तसेच निडेबन येथील ग्रामस्थ व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.